हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचं ब्लॉगिंग मी हे बारा वाजता सुरू केले. रात्रीचे ऑलमोस्ट बारा वाजलेले, त्या तेव्हापासूनचं मी आज ब्लॉगिंग सुरू केले. तर तुम्ही म्हणाल की आज म्हणजे रात्री इतकं बारा वाजता काय एमर्जन्सी ना की रात्री बारा वाजता मी ब्लॉग सुरू करते. तर एमर्जन्सी वगैरे असं काही नाही आहे. ॲक्च्युली उद्या वेदांचा बड्डे, म्हणजे माझ्या मुलाचा उद्या बड्डे. तर त्याचे मामा मामी त्याला आजच रात्री बारा वाजता सरप्राईज म्हणून विश करायला येत आहेत, बड्डे विश करायला येत आहेत. आणि मला जस्ट आता थोड्या वेळापूर्वीच माझ्या भावाचा फोन आलेला की वेदांत झोपला आहे की नाही. तर झोपला असेल नसेल झोपला तर त्याला बळजबरी झोपवून दे, म्हणजे आम्ही त्याला सरप्राईज देऊ शकू. वेदांतला यातलं काहीच माहिती नाही आहे की त्याचे मामा मामी येत आहेत आणि त्याला सरप्राईज देणार आहे असं. चला, स्वामींचे नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे तुम्ही बघू शकता की रात्रीचे बारा हे वाजलेले आहे. मी लाईट चालू करून तुम्हाला नाही दाखवू शकत, मोबाईलच्याच फ्लॅशने दाखवलं आहे, कारण की वेदांत हे बघा इथे वेदांत झोपलेला आहे ना, तर मी लाईट चालू केली तर तो उठून जाणार. तर चला, त्याचे मामा मामी पण आता आलेले आहेत.
दोन नंबर वरती नाही.
या
काय
या साईडला ठेव.
त्याला मी असं उठून बसू का? उठून बस.
वेदा, वेदू, ए वेदा, हा तू आवाज देऊन बघ.
वेदा, ए वेदा, वेदा, बांद्री, ए बांद्रू,
वेदू,
चला शाळेत जायचं, चला उठा. Happy birthday.
झोप येते का? उठ ना बघ, तू बोलत ना मामा.
मामाने दिलं बाबा सरप्राईज.
मामा मामी
हॅपी बर्थडे. अच्छे, उठते उठते ना अजून तू? हा? झोपा झोपा, ए जरा झोपा, सगळं झोपा झोपा बाई.
उठ उठ बाळा, उठ लवकर.
गाई गाई झोपा बाई.
हा तू आला,
झोपते आम्ही.
झोपू नको, अरे केक कापायचे, केक
एक आणलाय बघ. अरे वा. पैलवान बॉडी दाखव ना. हा चला बस, ताट बस, ताट बस आधी एकदम फ्रेश हो, एकदम कडक ताट.
कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे.
ताट बस, चल ताट बस. हम्म, चलो.
Last.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Vedant, to you.
happy birthday Happy birthday.
Happy birthday.
अरे
आता हेच टाका, आता हेच टाका हॅपी बर्थडेचं.
Thank you.
हम्म.
मी पण म्हणू.
मामीला भरव.
मा मामी भरवलं ना आता.
खायचं आहे खरंच. Happy birthday. हळूहळू.
नाही पडणार.
काही नाही काय. Okay okay okay.
हम्म.
अरे नको. काय गरज आहे गिफ्टची एवढी?
नाही का
काय आहे त्याच्यामध्ये?
गिफ्ट काही नाही.
तुला एवढ्या रात्री गिफ्ट भेटेल का रे?
आम्ही होममेड गिफ्ट आणलंय, एक हेल्दी गिफ्ट आणलंय. पहिल्यांदा ट्राय केलेलं गिफ्ट बरं का आम्ही.
हो ना.
तुम्हीच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी भजे बनवतो एकदम मस्त.
हम्म
तर ते थोडंसं अनहेल्दी भजे. आम्ही ह्यावेळेस हेल्दी आयटम बनवला आहे.
हम्म
तो म्हणजे आम्ही बनवले Homemade butter.
काय बनवलंय? अरे वा, मस्त.
घरी बनवलं बरं का, घरचं बनवलं. टाळ्या वाजवत आहे, टाळ्या टाळ्या.
तर चला, रात्रीच वेदांचे मामा मामी घरी निघून गेले आणि इथे आता वेदांच्या बड्डेचा दिवस सुरू झाला आहे. तर बघा, बड्डे बॉय सकाळी सकाळी छान आंघोळ वगैरे करून फ्रेश झाला आहे आणि स्वतःच्याच हाताने मस्त कपडे वगैरे घालून तयार वगैरे होऊन देवाच्या पाया वगैरे पडला. आणि नंतर आम्ही त्याला मग स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी केंद्रात घेऊन गेलो. कसं मी विचार केला की वेदांच्या जन्माच्या दिवसाची सुरुवात ही स्वामींच्या आशीर्वादाने झाली पाहिजे, कारण स्वामींच्या आशीर्वादाशिवाय आपलं जीवन हे पूर्णपणे आप म्हणजे व्यर्थच आहे असं मी म्हणेल. त्यामुळे मी माझ्या मुलाला नेहमी सांगते की स्वामींची सेवा ही मनापासून करत जात जाय, कारण की स्वामी आपल्या नेहमी पाठीशी असतात. त्यामुळे मग म्हटलं चला की आज माझ्या मुलाच्या जन्मदिवसाची सुरुवात ही स्वामींच्या दर्शनाने करूया. तर मग आता आलो आहे आम्ही केंद्रामध्ये, पण तिथे असं झालं की केंद्राचा जो मेन डोर असतो तोच बंद आहे, कारण की केंद्रामध्ये चालू होतं काम, त्यामुळे आम्हाला मध्ये जाऊन काही दर्शन घेता आलं नाही. तर मग बाहेर बसूनच मस्त आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं. कुठेतरी थोडंसं वाईट वाटत होतं, कारण केंद्रामध्ये आलो आणि स्वामींचं दर्शन होत नाही आहे याच्या विचाराने थोडंसं वाईट वाटलं. पण म्हटलं जाऊ द्या, काय हरकत नाही, स्वामींच्या केंद्रापर्यंत आलो हीच खूप मोठी गोष्ट आहे. वेदांच्या बड्डेच्या दिवसाची तर सुरुवात झाली, पण त्यानंतर मग वेदांच्या बड्डेच्या संध्याकाळचं सेलिब्रेशनची सुरुवात केली. पण मेन मुद्दा असा आहे की जे थंबनेलवर जे मी लिहिलं आहे की आपल्या मुलांना परिस्थितीची जाणीव करून देणं महत्त्वाचं आहे, तर त्याच विषयावर मला आज बोलायचं आहे. त्याचं झालं असं की दोन तीन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, वेदांताच्या बड्डेचे प्लॅनिंग करत होता. असे करू तसे करू, हा केक आणू, हे डेकोरेशन करू, ते डेकोरेशन करू, असं त्याचं चाललं होतं. तो छोटा आहे, त्याचं काय, तो तर करणारच. आपण मोठेसुद्धा आपल्या बड्डेचं दोन तीन दिवसापूर्वीच प्लॅनिंगला सुरुवात करून देतो. तर तोही त्याच्या बड्डेच्या एक्साइटमेंटमध्ये त्याचं चालू होतं की मग मी असं करूया तसं करूया म्हणून. तेव्हाच माझ्या डोक्यात असं आलं की यातून मला काहीतरी माझ्या मुलाला ह्या वर्षीच्या बड्डेमधून गिफ्ट म्हणून त्याला काहीतरी तरी मी शिकवणारच म्हणून.
तर असं आलं डोक्यात की माझ्या वेदांतला मी परिस्थितीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मग तो माझ्याशी जेव्हा ते डिस्कस करत होता की बर्थडे सेलिब्रेशन कसं करायचं वगैरे, तर त्याच वेळेस मी त्याला बोलले की वेदांत सॉरी बाळा, ह्यावेळेस आपली फायनान्शियल कंडिशन नाही आहे, त्यामुळे आपण तुझा बर्थडे काय सेलिब्रेट करू शकणार नाही आहे, कारण की अजून पप्पांचा पेमेंट पण झालेला नाही आहे वगैरे वगैरे, जे मी त्याला नेहमी सांगत असते त्या भाषेमध्ये मी त्याला समजून सांगितलं. तर तेव्हा त्याचं तोंड थोडंसं उतरलं आणि मग थोडासा नर्वस झाला तो. पण मग नंतर मी पुन्हा त्याला नीट समजून सांगितलं की तुझी इतर बड्डे आपण सेलिब्रेट केलेच ना बाळा, दरवर्षी आपण तुझा बड्डे सेलिब्रेट करतो, ह्यावर्षी नाही पॉसिबल होते तर जाऊ दे ना, सोडून दे, काय होतं एक वर्षी जर नाही केला तर. तर मग त्यावेळेस सगळं समजून सांगितल्यानंतर मग वेदांत पण मला बोलला की मम्मा ठीक आहे जाऊ दे, बड्डे नाही सेलिब्रेट करत आहे ना तर मला गिफ्ट तरी घेऊन दे. तर मग त्यावेळेस मी थोडीशी ॲग्री झाले, म्हटलं ठीक आहे चल गिफ्ट आपण त्याला घेऊन देऊया. तर माझं हेच म्हणणं आहे की आपल्या मुलांना आहे ना आपण आपल्या परिस्थितीची जाणीव करून देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लाईफमध्ये कधी सुख आहे कधी दुःख आहे, कधी चढ आहे कधी उतार आहे, आणि कधी श्रीमंती आहे कधी गरिबी आहे. तर मग ह्या सगळ्या सिच्युएशनचं त्यांना हँडल करणं जमलं पाहिजे. तर मग त्यावेळेस मी असं विचार केला की ह्या वेळेशीचं माझ्या मुलाला माझ्याकडनं गिफ्ट हेच असणार आहे की परिस्थितीची जाणीव करून देणं आहे, त्या परिस्थितीमध्ये पण दिवस काढता आले पाहिजे आणि प्रत्येक वेळेस हट्ट नाही केला पाहिजे, असंच मी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. वैयक्तिक माझे हे असे मत होते, मला माहिती नाही बाकीच्या पॅरेंट्सचे काय मत असणार आहे, पण ह्या वर्षी तर मी माझ्या मुलाला अशा पद्धतीचं समजून सांगितलं. पण राहिला प्रश्न बर्थडे सेलिब्रेशनचा, तर तो आम्हाला करायचाच होता आणि हे त्याच्यासाठी एक सरप्राईजच होतं, कारण की तो खाली खेळायला जातो, सहा वाजता ग्राउंडवर जातो खेळायला, तर एक तासामध्ये तो खेळून येतो. आमचं आधीच ठरलेलं होतं की नाही वेदांचा बर्थडे करायचाच आहे, पण कसं आहे ना की त्याला परिस्थितीची जाणीव पण मला करून द्यायची होती आणि तो पॉईंट एक मला सापडला की चला करून देऊया त्याला म्हणजे जाणीव. आणि मग काय नाही, डेकोरेशन वगैरे केलं ना, अशा पद्धतीने आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला. तर काय वाटते तुम्हाला की मी योग्य केलं की अयोग्य केलं माझ्या मुलाबाबतीत? आणि बड्डे सेल म्हणजे त्याला नाही सांगून पण बड्डे सेलिब्रेशन मी करायला नव्हता पाहिजे का? तर नाही, असं काही नाही आहे, मी करायला हवं होता, कारण की शेवटी त्याची पण इच्छा आहे आणि छोटा आहे अजून तो. फक्त तेवढी सिच्युएशन मी कशी हँडल केली हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असणार आहे. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा.